कोकण आणि शिमगा यांचं एक वेगळंच समीकरण आहे. कोकणात शिमगोत्सवाची सध्या धामधूम सुरू आहे. वेगवेगळ्या गावांमध्ये शिमग्याच्या वेगवेगळ्या परंपरा आहेत. रत्नागिरीतील खेड तालुक्यातील गावामध्ये अशीच एक घरावर थाप मारण्याची आगळी वेगळी परंपरा आहे. चाकाळ या गावातील तमासगीर मंडळी होळीच्या 5 दिवस अगोदर पंचक्रोशीत घरोघरी थाप मारत फिरतात. याचं आकर्षण म्हणजे यावेळेस एक मुलगा स्त्रीवेशात वग सादर करतो. ढोलकी, तुणतुणं आणि डफ यांच्या सहाय्यानं हा वग सादर होतो. यावेळेस घरातील मंडळी यांची आरती सुद्धा करतात. तर या तमासगिरांसोबत बातचीत केली आहे आमचे प्रतिनिधी आदिती तरडे यांनी, पाहूयात.
सध्या कोकणामध्ये शिमगोत्सवाची लगबग सुरू आहे, त्याचा पूर्ण उत्साह पाहायला मिळतोय. तर कित्येक गावं आहेत, विविध गावांमध्ये वेगवेगळ्या परंपरा आहेत. तर जितकी गावं तितक्या परंपरा. तर चिचघर चाकाळ या गावामध्ये थाप मारण्याची परंपरा आहे. तर या परंपरेविषयी आपण थेट जाणून घेऊयात. काय सांगाल या परंपरेविषयी?
आम्ही तमासगिरी मंडळी तमाशासाठी चाकाळ्याहून चिचघर या गावी आलेलो आहोत आणि चिचघर गाव आमचा नेहमीप्रमाणे आम्ही तमाशाच्या मार्फत आम्ही ते गाव घेतो. त्याचप्रमाणे आम्ही या ठिकाणी तमाशा केला आणि आज या ठिकाणी आमच्या ह्या तमाशा माध्यमातून आम्ही ह्या खेड तालुक्यामध्ये जातो. खेड तालुक्यातून आम्ही चाकाळे गावामध्ये जातो आणि त्या ठिकाणी आम्ही आमच्या देवीची साणा उभारणं किंवा असं जे काही कार्यक्रम असतात ते राबवले. पारंपरिक हा तमाशा या माध्यमातून आम्ही हा तमाशा 5 दिवसांचा आम्ही लाभ घेतो आणि सर्व गावातसुद्धा याच्यातून चांगल्या प्रकारे आम्ही तमाशाची जी वाटचाल आहे ती चालू ठेवलेली आहे. अशा प्रकारे आम्ही ही तमाशाची ही वाटचाल आहे ते आम्ही 5 दिवस शिमग्यामध्ये चालू ठेवतो आणि ही तमाशाचे आम्ही साणेवर जाऊन नंतर आमच्या पूर्वीप्रमाणे आपलं जे काय पूजाविधी आहे ते आपण करून ते तमाशाचं आम्ही सांगता घेतो.
Jai Maharashtra न्यूजसाठी प्रतिनिधी अदिती तरडे, खेड, रत्नागिरी.